जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार. मी चंद्रकांत देवरे. आमचे मित्र जाधव सर, तसेच डॉक्टर गरुड सर, दीपक डांगळे सर, त्याचप्रमाणे ठोके सर यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या हेल्थ केअर, Girna Health Care सेंटरच्या माध्यमातून नाडी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होतं. त्या नाडी प्रशिक्षण शिबिरामध्ये मलाही त्यांनी सहभागी केलं आणि 2 दिवसाचा कॅम्प लोणावळा ते खंडाळा येथे आयोजित करण्यात आलेला होता, 5 ते 6 तारखेला, शनिवार रविवार. तर त्या कॅम्पमध्ये आम्हाला अनमोल मार्गदर्शन असे डॉक्टर राजेंद्र पाटील सरांचं होतं की ते डॉक्टरेट MD आहेत, PhD आहेत आणि डॉक्टरीमध्ये त्यांचा खूप जवळजवळ 40 वर्षाचा अनुभव आहे. जसं की अनेक आजार आपल्याला जडलेले असतात शरीरामध्ये आणि डायबिटीज, शुगरसारखे आजार तर प्रत्येक घराघरामध्ये आहे. तर हे जे आजार आहेत ते डॉक्टर सांगतात की आजीवन राहणारे आजार आहेत मरेपर्यंत. परंतु आमचे राजेंद्र डॉक्टर साहेबांनी जे रिसर्च केलं त्यामधून ते म्हणतात की हे जे आजार आहेत मी मूळ सकट नष्ट करू शकतो. अशा प्रकारे त्यांनी आयुर्वेदिक वनस्पती, आयुर्वेदिक औषधी तयार केलेल्या आहेत. तर गिरणा हेल्थ सेंटरच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्ही शिबिरासाठी गेलो खंडाळा येथे, तर सर्वांचं गुरुवर्य सरांचं जे अनमोल मार्गदर्शन आम्हाला मिळालं ते अविस्मरणीय होतं. 2 दिवसात त्यांनी नाडी प्रशिक्षण आम्हाला ज्या नाडीचे मुख्य 3 प्रकार असतात ते शिकवले आणि त्या प्रकारामधूनच आम्हाला अनेक शरीरातील व्याधी, शरीरातील आजाराचं समापन माहिती पडतं की निदान माहिती पडतं. आणि हे एकदम चांगल्या पद्धतीने सरळ आणि सोप्या भाषेमध्ये डॉक्टर राजीव पाटील सरांनी आमचं ट्रेनिंग घेतलं आणि आम्ही जवळजवळ 20 लोकांची टीम सक्सेसफुल असं मार्गदर्शन पार पाडलं. आणि त्यात अनेक प्रकारच्या व्याधी कशा असतात, आजार कसे असतात ते नाडी प्रशिक्षणादरम्यान त्यांनी ओळखायला आम्हाला शिकवलं आणि त्याचप्रमाणे रीतसर आम्हाला सर्टिफिकेट देखील दिलं. आणि तो प्रोग्राम चालू असताना त्यांचे गुरुवर्य yoga teacher Gopal sir, Gopal Patil sir, जवळजवळ त्यांची 70 वर्षे वय आहे, त्यांचं देखील मार्गदर्शन आम्हाला अनमोल असं ठरलं. त्यांनी योगाचे अनेक प्रकार आम्हाला प्रॅक्टिकली करून घेतले आणि त्यानंतर शरीरातील अनेक आजारांचे उपचार करण्यासाठी घरातल्या घरी आपण बोटांच्या साह्याने, स्नायूंच्या, सांध्यांच्या, मनगटाच्या साह्याने, तसेच पायाच्या, गुडघ्याच्या, पायाच्या बोटांच्या, तळहातांच्या, तळपायांच्या साह्याने त्या आजारावर कसं नियंत्रण करून मिळवायचं हे त्यांनी कमी टाईममध्ये आम्हाला शिकवलं. खरोखर मी डॉक्टर पाटील सरांचं देखील खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे राजेंद्र पाटील सरांनी जे आमचं ट्रेनिंग घेऊन आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्यांचं देखील मी खूप खूप आभार मानतो. आणि सर्वप्रथम Girna Health Care प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून जे आमचे सहकारी डायरेक्टर मंडळी आहे त्यांनी आम्हाला त्यापर्यंत पोहोचवलं आणि ते ट्रेनिंग सक्सेसफुल करून घेतलं आणि चांगल्या आनंदमय वातावरणात, निसर्गाच्या वातावरणात आम्ही सक्सेसफुल कार्यक्रम केला. त्याबद्दल मी मनस्वी सर्वांचा धन्यवाद मानतो.